वाढदिवस सेलिब्रेशन करण्यापेक्षा राज्याचे आणि पूर्ण सर्वांचे लाडके रवींद्रजी चव्हाण साहेबांचा सा। एक सल्ला होता की आपण एखादा करायला पाहिजे पण केव्हा जेव्हा लोक खुश असणार ते परंतु आपली जनता दुःखी असेल आणि आपण जर मोठा थाटावाटात कार्यक्रम केला तर त्याचा वेगळ रूप लोक पाहतात आणि त्याचं रूपांतर नंतर भविष्यात मतदानामध्ये होत आज आपल्या या सन्माननीय निरोडेकर सरांनी सांगितलं की समोरच्या हॉस्पिटलची परिस्थिती कशी आहे एखादा पेशंट गेला तर तो बांबोळीमध्ये जाईपर्यंत तो त्याची डेथ झालेली असते असे असंख्य आपण उदाहरणं पाहिले आहेत आज मी सन्माननीय रवींद्रजी चव्हाण साहेब म्हणा किंवा सन्माननीय साहेबांच्या माध्यमातून किंवा माझ्या भारतीय जनता पक्षाच्या सर्व नेत्यांच्या हे उपदेशाने किंवा त्यांच्या कार्याने भरावून जाऊन मी आज या मोठी घोषणा आणि ही घोषणा उतरेल कारण पाटेकर आणि आणि उपरकर देव हा आम्हाला सर्वांना नक्कीच आशीर्वाद देईल आणि माझ्या या भारतीय जनता पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्व सन्माननीय सर्वांचे लाडके पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी साहेब सन्माननीय अमितजी शाह साहेब आणि या महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सर्वांचे लाडकी मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब या सर्वांच्या आशीर्वादाने पुढच्या वर्षीपर्यंत या सावंतवाडी मध्ये नक्कीच एक मोठ हॉस्पिटल विशाल परब यांच्या माध्यमातून होणार आहे काय म्हणायला मी तुम्हाला एवढंच सांगतो मी काय आमदार खासदार कोणी नाहीये काय व्हायचं ते परमेश्वर घडवेल आणि आमची जनता घडवेल आमदार आणि खासदार की लहान असल्यापासून पाहतोय माझे वडील काय आमदार खासदार नव्हते हो किंवा नवीन शेतकऱ्याचा मुलगा आहे मी माझ्या इलेक्शनच्या वेळी तेच सांगितलं होतं की मी कोणावर टीका टिप्पणी करणार नाही कोणी बोललं तरी त्याला उत्तर देणार नाही एक वर्ष झालं भारतीय जनता पक्षाकडनं मी थोडासा लांब राहिलो परंतु माझं प्रेम हे भारतीय जनता पक्षावरती पक्षा कायम राहील मला एवढंच सांगावं असं वाटत परवा जेव्हा डिक्लेअर झालं की वाढदिवस सेलिब्रेशन करायचं नाही तर जिल्ह्यातनं आणि महाराष्ट्र राज्यावरनं असंख्य पत्रकार बंधूंचे फोन आले की आपण वाढदिवस का करत नाही आपण वाढदिवस काही जण तो ओढत होते तापवत होते की नाही तुम्ही केला पाहिजे असं नाही केलं पाहिजे म्हटलं ह्या वर्षी नाही करायचं का नाही करायचं आपण मराठवाड्यासाठी म्हणा किंवा महाराष्ट्रातला एखादा भाग पाण्याने भरलेला असेल आणि आपण इथे सेलिब्रेशन करणे योग्य तो जो खर्च आहे तो खर्च आपण महाराष्ट्राच्या मुख्यमंत्री सहायता केंद्रामध्ये द्यायचा आहे आणि आता आपण सर्वजण खूप वेळ उभ्या